नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Chatrapati Sambhajinagar Aurangabad शहरातील मातंग समाजातील युवक अक्षय मधुकर शिंदे एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पासून अन्नत्याग अमरण उपोषणाला शहरातील krantichouk येथे बसलेले आहेत. जोपर्यंत मातंग समाजाच्या विविध प्रलंबित मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत ते उपोषण सोडणार नसल्याचे त्यांनी सांगितले. आज त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तरी छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण भागातील सर्व matangsamaj बांधवांना विनंती आहे की आपला समाज बांधव आपल्या जीवाची व कुटुंबाची पर्वा न करता अन्नत्याग अमरण उपोषणास बसले आहेत. आपण सर्वांनी समाजाचे घटक म्हणून आपली वज्रमूठ दाखवावी व मोठ्या संख्येने उपोषण स्थळी भेट देऊन तरुणाचे मनोबल वाढवावे असे यावेळी abskrantifors सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांनी म्हटले आहे. आज abskrantifors सामाजिक संघटनेच्या वतीने उपोषणाला बसलेले अक्षय शिंदे यांची भेट घेऊन संघटनेच्या वतीने सदरील उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. यावेळी abskrantifors सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सुनील जोगदंड, जिल्हा कार्याध्यक्ष रॉबिन्सन कसबे, युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत गोफणे, सिल्लोड तालुका उपाध्यक्ष संजय कांबळे आदींनी भेट देऊन पाठिंबा दिल्याबद्दल संघटनेचे पत्र दिलेले आहेत. यावेळी मंत्री अतुल सावे साहेबांनी सुद्धा उपोषणास्थळी भेट देऊन शिंदेच्या तब्येतीची विचारपूस केली व मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्याकडे सरकारचे लक्ष वेधणार असल्याचे सांगितले. यावेळी विविध संघटनेचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day Newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.